नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, हे बघा आपली आज शेळी वेणार आहे ही आणि शेळी वेण्याचे लक्षणं तुम्हाला आज थोडक्यात मी सांगण्याचे प्रयत्न करतोय की ज्यावेळेस ह्या मागच्या चौका आहे समजा मित्रांनो असे खड्डे पडले की समजून घ्यायचे शेळी आता एक ते दोन ते तीन घंट्यामध्ये एक दोन ते तीन पण एक दीड घंट्यामध्ये शंभर टक्के शेळी वेणार आहे. आता बघा पूर्ण कास सोडलेली आहे ना, हे बघू शकता तुम्ही पूर्ण ताटलेली. तर हे लक्षण आहेत मित्रांनो. आणि एक थोडे एक तास पण नाही लागणार बहुतेक, एक तासाच्या अगोदरच आपली शेळी शंभर टक्के वेणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो शेळी उठबस करते, तर आता ती आतमध्ये गेली आत जाऊन बसते. काही शेळ्या लाजतात तर त्या थोड्या आडोशाला जाऊन बसतात आणि नंतर येता येते. तर अशा पद्धतीनं आता आपलं तुम्हाला समोरचा शेवट शेवटपर्यंत व्हिडिओ बघा.
तिला एक शिळ बघ सगळ्या शेळ्या आत चालल्या. सगळ्या शेळ्या बाहेर करून टाकून तिला एक
बसत येते सगळं बाहेर. तर मित्रांनो शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, तुम्हाला डिलिव्हरी झाल्याच्या नंतर किंवा डिलिव्हरी होतानाच व्हिडिओ दाखवू आपण शेवटपर्यंत, स्किप न करता व्हिडिओ बघा. चला फ्लॅश कर ना. मित्रांनो असं वडाच बघ तुला टप्पू काय बोकडे पाठे मोठे ती
बोकडे का? अरे वा,
कशी घाल राजे
तवाच बाबा आधी मुटके येत असं पाय.
मग पाय संगती बसते ती.
लयच मोठं बकरू आहे.
किती मोठे
बकरू आहे तर काय बकरू काय बाई.
किती मोठे बकरू आहे ते, किती मोठे जर म्हणलं.
काय बकरू केवढं
बापरे, बोकडे पाठे बाबा.
वाट दिली मित्रांनो. ही
हम्म बिटली काय
आताच घाण केली बाई ना मित्रांनो. पाठ दिली. हे बघा पाठ, झपके पाठ ती उभी
एकच दिली कोण?
नाही देणार एक एक काम ते बंद कर. आणि हे असं पायाचे टोकन काढून टाकायचे. हे काय होतं पुढं चालून नाही जर काढलं ना तर पुढं अशा खुरा फाका द्या, त्याच्यामुळे हे काढणं गरजेचं असतं. हे असं काढून फेकायचं, कवळं आहे तोपर्यंतच हे पाच पाच मिनटाच्या आत हीच काढून टाकावं लागत, नाही तर मग नंतर निघत नाही ते, खुरा फाका द्या म्हणून. एक पाठी कर बंद. मित्रांनो फायनली आपली शेळी वेलेली आहे आणि तिला फक्त एकच पाट दिली मित्रांनो. पाट पण खूप मोठी होती, लवकर डिलिव्हरीच होईल नव्हती शेळीची, इतकी पाट मोठी होती, पण काढली आपण.
तर मित्रांनो, गेल्या वर्षी म्हणजे आपल्याकडे आल्यापासून तिनं फक्त पाहिलं होते त्यावेळेसच एक बोकड दिला होता. नंतर ती दोन दोन देत होते, पण यावर्षी तिनं एकच पाट दिली. जाऊ दे, एक का होईना, पण पाट खूप छान आहे आणि मोठी पण आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीनं लक्षात ठेवायचं, शेळी वेळेच्या वेळेस जे जे प्रकार घडतायत त्याप्रमाणे लक्ष ठेवायचं त्यांच्यावर. चला तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, जय हिंद, जय महाराष्ट्र.